लक्ष्मी निवास ही मालिका कोणाकोणाची फेवरेट आहे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, कारण कालचा अवॉर्ड सोहळा जो रंगला त्यामध्ये खूप जास्त अवॉर्ड्स आपल्या लाडक्या मालिका म्हणजेच लक्ष्मी निवास मालिकेला भरपूर अवॉर्ड्स मिळालेले आहेत. तर तुम्ही सांगा की तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका किती आवडते, कमेंट्समध्ये जरूर कळवा. खरं तर आता इथे जानूचं बाळ जे आहे ते या जगात राहिलेलं नसतं, म्हणजेच तिचं मिसकॅरेज झालेलं असतं आणि त्यामुळेच लक्ष्मी, श्रीनिवास सगळीजणं आता जानूसाठी धावत पळत आलेली असतात आणि त्याच वेळेला डॉक्टरसुद्धा चेकिंग करायला आलेले असतात. डॉक्टरांना श्रीनिवास विचारत असतात की हे सगळं कसं झालं, म्हणजे हे कसं इतक्या घाई गडबडीने झालंय. त्याच वेळेला डॉक्टर जे आहे ते सांगू लागतात की काही प्रॉब्लेम्स होते आणि त्या प्रॉब्लेम्समुळेच हे सगळं झालेलं आहे. पण काय नेमके प्रॉब्लेम्स, तर हे प्रॉब्लेम्स त्यांना टेन्शन झाल्यामुळे होते, म्हणजे त्यांना खूप जास्त टेन्शन आहे आणि त्यामुळेच ह्याचे परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. आपले हार्मोन्स जे आहेत ते वेगळे बदलत असतात आणि त्यामुळे हा सगळा तो टेन्शन त्यांनी घेतला होता, त्यामुळे बाळावर या सगळ्याचे परिणाम झाले आहेत. खरं तर ना या प्रेग्नन्सीमध्ये स्त्रियांनी कसं एकदम व्यवस्थित टेन्शन फ्री राहायचं असतं, पण ह्या मुलीने खूप जास्त टेन्शन घेतलेलं आहे आणि त्यामुळेच त्यांचं मिसकॅरेज झालेलं आहे. तुम्हाला जास्तीत जास्त त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण त्यांचा बीपी जो आहे तो लो आहे आणि त्यांना कधीही काही होऊ शकतं. त्यामुळे प्लीज तुम्ही जरा एखादं जर त्यांच्याबरोबर बसून राहिलं, त्यांची काळजी घेतलीत तर त्यांना बरं वाटेल, कारण त्यांच्यासाठी हा खूप मोठा धक्का आहे. 5व्या महिन्यात त्यांचं बाळ त्यांना सोडून घेतलंय, त्यामुळे त्या खूप जास्त टेन्शनमध्ये आहेत. सो तुम्ही प्लीज, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, तुम्ही तिची काळजी घ्या असं देखील डॉक्टर म्हणतात. त्याच वेळेला आता जानू खूप जास्त टेन्शनमध्ये असते, ती कोणाशीही काहीच बोलत नसते, कारण शेवटी तिचं बाळ जे आहे ते तिच्यापासून आता लांब झालेलं असतात, ते दुःख तिला असतं. तर दुसरीकडे मात्र आता जो जयंत असतो तो मात्र आता तिच्याशी काही बाई बोलायचा प्रयत्न करत असतो, पण जयंतशी ती एकाही शब्दाने बोलत नसते. दुसरीकडे संपतरावांच्या फोनवर आता कॉल आलेला असतो आणि संपतरावांना आता बोललं जात असतं की तुमचा मुलगा ना तुमची आमदारकी घालून टाकणार आहे. त्याच वेळेला संपतरावांना नेमकं काय ते कळत नाही, तर रवीने खास करून कॉल केलेला असतो आणि रवी त्यांना असं सांगू लागतो. त्यावर संपतरावांना टेन्शन येतं. संपतराव विचार करतात आणि म्हणतात की तू असं का म्हणतोय. त्याच वेळेला संपतरावांना रवी म्हणतो की तसं बोलण्यासारखंच झालंय ना, कारण तुमचा जो मुलगा आहे ना तो तुम्हाला सुखानं जगू देणार नाहीये, कारण हे तसंच आहे. कारण तुम्हाला माहीत नसेल पण आता तो ऑलरेडी पोलीस स्टेशनला गेलाय आणि तिकडे जाऊन दादागिरी करतोय आणि त्यांना सरळ सांगतोय की जोपर्यंत तुम्ही मला पुरावे दाखवत नाही तोपर्यंत मी तिथून हलणार नाही. मग आता काय करायचं आहे याचा विचार तुम्हीच करा, कारण हे खूप जास्त डोक्यावरून पाणी चाललेलं आहे. त्यामुळे तुमची आमदारकी घालवायची नसेल तर तुमच्या मुलाला आवरा असं देखील म्हटलं जात असतं. मग काय आता गरज असते ती म्हणजे संपतरावांना सिद्धूला कॉल करायची. त्यांना असं वाटत असतं की नाही, सिद्धू जो आहे तो घरी येईल. पण आता सिद्धूची गाडी पंक्चर झालेली असली तरी सिद्धू पहाटे उठून ना आता लवकरच गेलेला असतो आणि त्यामुळेच आता संपतरावांना धक्का बसतो. संपतराव विचार करतात की हे सगळं काय होऊन बसलं, म्हणजे मी असा विचारही केला नव्हता की ही दोघं तिथे जातील, पण आता ते दोघंही जण तिथे गेलेले असतात, त्यामुळे संपतरावांना समजत नसतं की काय करावं. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं आजी ज्या आहेत त्या खूप जास्त टेन्शनमध्ये असतात. सगळेजण डायनिंग टेबलवर बसलेली असतात. आता त्यांचा नाश्ता वगैरे सुरू असतो आणि तेवढ्यातच हरीश आणि त्याचसोबत सिंचना तिथे येतात आणि दोघंही जण सांगतात की आम्हाला ना अर्जंटमध्ये बाहेर जावं लागतंय पुण्याला. मग पुण्याला का जात आहे असा प्रश्न आजी करू लागतात. त्याच वेळेला आता तिथे रेणुकासुद्धा असते. मग आता आजीला म्हटलं जात असतं की काय ना, माझी जी जानूताई आहे, जानूताईचं मिसकॅरेज झालं आहे, तिचं पाय पडले. ही गोष्ट जेव्हा आता समजते ना तेव्हा रेणुकाला धक्का बसतो. रेणुका आता पाहत राहते. रेणुका म्हणते बापरे, हे सगळं कसं काय झालं, खरंच माहीत नाही, आम्हाला तिथे गेल्याशिवाय कळणार नाही, त्यामुळे आम्हाला जावं लागेल असं देखील आता म्हटलं जातं. मग काय आता ती लोकं जायला निघत असतात आणि त्याच वेळेला आता आजी म्हणत असते की नक्की दळवी कुटुंबात ना खरंच मला असं वाटलं होतं की ही भावनाच नतद्रष्ट आहे, पापी आहे, तिच्याकडनंच अपशकुन होत असतात, पण खरंच ना या दळवी कुटुंबातील सगळीच माणसं मला तशीच वाटतात, त्यांच्यामध्ये कोणतेही बदल मला वाटत नाही. सरळ सरळ ना आता आजी या परिस्थितीतसुद्धा दोष देत असते. पण त्यावेळेला आता सिंचना खूप जास्त टेन्शनमध्ये असते, तर आजीच्या ना त्यांना आता रेणुका सावरत असते आणि म्हणत असते की आई उगाच ना काही पण बोलू नका, या सगळ्याचा त्रास होतोय त्यांना आणि तुम्ही हे सगळं बोलताय, त्यांनी किती त्रास करून घेतलाय तिनं, प्लीज ना नकाच सगळं बोलू, असं बोलून ती सावरायचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला रेणुका आता म्हणत असते की जा तुम्ही दोघंही जा, काळजी करू नका इथली. आणि भावनाला याबद्दल माहिती आहे का, मी ताईला फोन केला होता पण ताई कॉल रिसीव्ह करत नाही आहे आणि सिद्धू देखील कॉल रिसीव्ह करत नाही आहे असं देखील आता तो सांगू लागतो हरीश. मग संपतराव म्हणतात की ठीक आहे, सिद्धूला कॉल करायचा आहे ना, मी करतो, तू जा, असं देखील म्हणून त्याला आता तिकडनं जायला सांगतात. मग काय तो आता तिकडनं जातो आणि त्याच वेळेला आता दुसरीकडे पाहायला मिळतं जे संपतराव असतात ना ते आता त्यांनी ठरवलेलं असतं की त्यांना एकमेव कारण भेटलेलं आहे सिद्धूला पुन्हा एकदा घरी बोलवण्यासाठी, कारण सिद्धू जर या केसमध्ये डीपमध्ये लक्ष घालत राहिला तर त्याचे खूप परिणाम होऊ शकतात आणि हे त्यांना माहिती असतं आणि म्हणूनच ते ठरवतात की नाही या सगळ्यावर एकच फोकस आहे, तो म्हणजे सिद्धूला लवकरात लवकर ही बातमी कळवायची. त्यांना सांगू लागतात की तुम्ही जावा, मी बघतो काय करायचं आहे ते, आणि त्यांना घालवून देतात. मग काय ते सुद्धा आता तिकडनं जायला निघतात. दुसरीकडे सिद्धू जो आहे तो इन्स्पेक्टरना जोर जबरदस्ती करत असतो आणि म्हणत असतो की तुम्हाला माझं ऐकावंच लागेल, तुम्हाला मला ती बातमी सांगावीच लागेल, सांगा लवकर नेमकं काय आहे ते. आणि त्याच वेळेला आता ते ऐकायला तयार नसतात, पण आता भावनाला डायरेक्टली तो म्हणतो की तुम्ही काम करा भावना मॅडम, लवकरात लवकर जे आहे ना ते तुम्ही आता चेकिंगला घ्या, कारण तुम्हाला ना ह्या सगळ्याचा स्टडी करणं गरजेचं आहे, कारण मला असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे, तुम्ही फाईल्स घ्या बघायला. भावना म्हणत असते की असं कसं सर, पण आता सिद्धू ऐकत नाही. सिद्धू म्हणतो की घ्या म्हटलं ना तर घ्यायचं. तेवढ्यातच त्या इन्स्पेक्टरच्या फोनवर फोन आलेला असतो आणि म्हणूनच सिद्धूला ते फोन द्यायला सांगतात. मग काय, सिद्धू जो आहे तो कॉल रिसीव्ह करतो. त्याच वेळेला आता संपतरावांनी सिद्धूला सांगितलेलं असतं की भावनाची बहीण जान्हवी, तिचा पाय पडलेला आहे. आणि ही गोष्ट जेव्हा आता कळते तेव्हा मात्र खूप मोठा धक्का जो काही आहे तो आता बसलेला असतो आणि त्यावेळेला समजत नसतं की काय करावं आणि काय नाही. खूपच जास्त घाबरलेला आता सिद्धू असतो. सिद्धू म्हणतो बापरे, आणि सिद्धूच्या हातात ना तो मोबाईलसुद्धा खाली पडतो. त्यावेळेला सिद्धूलाही कळत नसतं की हे सगळं काय होऊन बसलेलं आहे. पण त्याच वेळेला आता सिद्धूच्या लक्षात येतं की आपल्याला आता इथे जास्त दादागिरी करून चालणार नाही, आपल्याला लवकरात लवकर हे इकडनं बाहेर पडायला हवं. आणि म्हणूनच तो आता तिकडनं बाहेर पडायचा विचार करतो. लगेच तो तिथून बाहेर पडतो आणि भावनाला सुद्धा सोबत घेऊन जातो. तर दुसरीकडे मात्र आता सगळीजणं जमलेले असतात. तर जानू खूप अस्वस्थ असते. तर त्यावेळेला श्रीनिवास तिला म्हणत असतात की काय झालं आहे जानू, आणि त्यावेळेला तिला सावरायचा ते प्रयत्न करत असतात. पण अचानकपणे जानू जेव्हा आपल्या बाबांना पाहते तेव्हा रडू लागते. शेवटी काही झालं तरी मुलीसाठी आपले बाबा हे खूप जवळचे असतात आणि त्याच वेळेला ती जेव्हा त्यांना पाहते तेव्हा तिला रडू येतं आणि ती खूप जास्त रडू लागते. आणि हे सगळं बघून श्रीनिवासांना सुद्धा राहवत नाही. श्रीनिवास देखील विचार करतात की बापरे, हे सगळं काय होऊन बसलेलं आहे आणि आपल्या मुलीच्याच बाबतीत हे असं का, असा विचार देखील कुठेतरी त्यांच्या मनात येत असतो. आणि त्यामुळे आता ते खूपच जास्त रडत देखील असतात, कारण त्यांना माहिती आहे की ते जर जानूसमोर रडले तर या सगळ्याचा त्रास जानूलाही होऊ शकतो. म्हणून ते आहेत ते जानूसमोर रडत नाहीत, ते बाहेर येऊन खूप रडतात. खूप म्हणजे खूप त्यांना त्रास होत असतो ना, शेवटी त्यांच्या मुलीच्या बाबतीत हे चुकीचं घडलेलं आहे. आणि त्याच वेळेला जे आहेत ते आता लगेच आजीकडे जातात आणि आजीकडे जाऊन सुद्धा म्हणत असतात की आई, हे सगळं काय होऊन बसले गं, आधी तुझं हे असं, त्यानंतर ह्या गोष्टी अशा, मला खरंच कळत नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडतील ना असं मला वाटलंसुद्धा नव्हतं, असं देखील आता ते म्हणू लागतात. आणि त्याच वेळेला आता जेव्हा या सगळ्या गोष्टीबद्दल ते म्हणू लागतात ना तेव्हा आजी काहीच रिॲक्ट होत नसतात. पण या सगळ्यामध्ये ना नेमकं काय झालं आहे, कसा गोंधळ उडाला आहे हे सुद्धा आता कळत असतं. आणि त्यामुळेच ना आता थोडे श्रीनिवास डिस्टर्ब असतात आणि श्रीनिवास आजीसोबत बोलत असतात, कारण आजीचं आधी हे असं आणि त्यानंतर या गोष्टी अशा घडल्या आणि त्यामुळे ना थोडीफार का होईना ती नाराज असते. आणि मग जेव्हा या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडत असतात ना त्यामुळे आता श्रीनिवास यांना खूप जास्त दुःख झालेलं असतं आणि त्यांना कळत असतं की नाही, हे दुःख जे आहे ते खूप मोठं आहे, कारण आधी या सगळ्या गोष्टी घडत होत्या पण त्या अशा पद्धतीने घडत होत्या की आता या सगळ्या गोष्टींमधून कसा मार्ग काढायचा आणि कसं सगळं मॅनेज करायचं हे त्यांनाही समजत नसतं. आणि त्यामुळेच ना आता ते खूपच जास्त रडत असतात आणि ते या सगळ्याचा विचार करत असतात की हे सगळं काय होऊन बसलं. आधी आईच्या बाबतीत, मग जानूच्या बाळाच्या बाबतीत, आता जानू किती खचली आहे हे सुद्धा आता कळून चुकलेलं असतं. पण काय करणार, या सगळ्यामध्ये रडूनही काही फायदा नसतो. भावना जी आहे ती आता येऊन पोचलेली असते, सोबत सिद्धूसुद्धा असतो आणि त्याच वेळेला भावना जानूला जवळ घेऊन खूपच जास्त रडू लागते आणि त्याच वेळेला आता ती म्हणत असते, जानू रडू नकोस, स्वतःला सावर, असं बोलून भावना तिला मिठी मारते आणि खूप जास्त आता रडत असते. सिद्धूला सुद्धा जानूची अवस्था बघवत नसते आणि त्यामुळे आता तो सुद्धा विचार करत असतो की खरंच ना बाळ येणार या सगळ्या विचारानेच आता खूप छान सगळं काही सुरू होतं, पण मध्येच हा सगळा प्रसंग घडला, त्यामुळे जयंत बिचारा याला आता काय वाटत असेल हा विचार देखील आता कुठेतरी मनात येत असतो. आणि त्याच वेळेला आता सिद्धू जो आहे तो आता इथे जयंतसोबत बोलायला गेलेला असतो आणि तो जयंतला सांगत असतो की काय होऊन बसलेलं आहे हे मलाच कळत नाही आहे, पण तू काळजी करू नकोस, सगळं काही नीट होईल, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, असं देखील आता सिद्धू जो आहे तो जयंतला सांगून समजावू लागतो. मग काय, सिद्धू जो आहे तो आता जयंतला म्हणत असतो की मला असं वाटतं ना, तू आता इतकी जबाबदारी घेतली आहेस ना, तर एवढी जबाबदारी तू घेऊ नकोस, आजीला ना मी घेऊन जातो, तसंही आजी आता बऱ्यापैकी बऱ्या होतील असं मला वाटतंय, पण आता तुझ्यावर जानूचा सुद्धा लोड आहे आणि आईंना सुद्धा हे सगळं जमणार नाही, म्हणजे लक्ष्मी काकूंना, म्हणून मला असं वाटतंय की तू जानूला सांभाळ आणि मी जे आहे ना ते आजीला घरी घेऊन जातो. पण या गोष्टी काही पटत नसतात. दुसरीकडे श्रीनिवास हे जे आहे ते सुद्धा आता जयंतला समजवायचा प्रयत्न करत असतात आणि ते म्हणत असतात की मला माहिती आहे की या सगळ्या गोष्टी पचवणं खूप कठीण आहे जयंतराव, तुम्हालाही या सगळ्याचा त्रास होत असेल, पण मला असं वाटतं ना की मी आता आईला इथं ठेवत नाही, उगाच तुम्हाला टेन्शन नको, कारण जानूच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला जानूची काळजी घ्यायला हवी आणि त्यामुळे मला असं वाटतंय मला अजून त्रास द्यायला नको, मी पटकन आत्ताच्या आत्ता आजीला घेऊन जातो असं देखील म्हटलं जातं. पण त्यावेळेला आता आजीला जर हे घेऊन गेले तर अजूनही आपल्याला त्याचा मुख्य म्हणजे जास्त त्रास आहे हे सुद्धा आता कळून चुकलेलं असतं आणि त्यामुळे ना कुठेतरी जी आहे ती मनात जी आहे ती भीती असते, पण आता काय करावं हे सुद्धा समजत नसतं. म्हणूनच आता तो खचलेला असतो आणि जेव्हा तो खचलेला असतो ना तेव्हा मात्र तो विचार करतो की काही झालं तरी हे घेऊन जातील, मग मी काय करू. पण तो आता ठरवतो की तरी घेऊन गेले तरी आपल्याला त्यांच्या तिथे काय चालू आहे काय नाही यासाठी बरोबर त्यांनी शक्कल लढवलेली असते. तो आता श्रीनिवासांच्या समोर काही बोलू शकत नसतो, कारण त्यांनाही माहिती आहे की जयंतला या सगळ्याचा त्रास होईल आणि जयंतला या सगळ्याचा त्रास त्यांना द्यायचा नसतो, जास्त लोड होईल म्हणून ते आता घेऊन जायचा विचार करत असतात. आणि तर इकडे आता आजी मात्र अजूनही कोमात असतात, त्या कोमातून काही बाहेर आलेल्या नसतात. पण जयंतला भीती असते की आजी जेव्हा कोमातून बाहेर येतील तेव्हा त्या काहीतरी बोलतील आणि जर त्या काही बोलून गेल्या तर प्रॉब्लेम होऊ शकतो हे देखील माहिती असतं आणि म्हणूनच तो थोडा टाळत असतो तिथून त्यांना पाठवणं. दुसरीकडे आता लक्ष्मी जी आहे ती दूध वगैरे गरम करते, कारण तिला असं वाटत असतं की जास्तीत जास्त जानूची काळजी घ्यायला हवी आणि वीणासुद्धा तिथे आलेली असते, कारण वीणालासुद्धा माहिती झालेलं असतं की जानूची अवस्था कशी आहे ते. त्यामुळे आता ती दुधाचा ग्लास वगैरे भरते आणि ती घेऊन जात असते. त्याच वेळेला लक्ष्मी खूप जास्त विचार करत असते आणि जेव्हा लक्ष्मी विचार करते तेव्हा तिला रडू येत असतं की हे जानूच्या बाबतीत काय होऊन बसलं, हो त्याचं नव्हतं झालं, असा विचार देखील आता ती करत असते. आणि तेवढ्यातच ना तिथे आता सिद्धू आलेला असतो आणि सिद्धू लक्ष्मीला रडताना पाहतो. ज्यावेळेला तो रडताना पाहतो तेव्हा मात्र लक्ष्मीला तो समजवायचा प्रयत्न करत असतो. म्हणजेच काय, तर तो लक्ष्मीला म्हणत असतो की तुम्ही काळजी करू नका, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होतील आणि तुम्ही अशा जर रडत राहिलात तर काय होईल. तर दुसरीकडे लक्ष्मी म्हणत असते की काय करू मला सांग ना सिद्धू, म्हणजे जानू खूप खुश होती, त्यांचं बाळ त्याच्या जगात येणार आहे, त्यामुळे तिला आनंद झाला होता आणि आता हे अचानक घडलंय ना, त्यामुळे मलाही सुचत नाही की काय करावं, कारण जयंतरावसुद्धा तिची खूप जास्त काळजी घेत होते, पण आता ह्या बाळाच्या बाबतीत असं झालंय ना, त्यामुळे मला ना कळतच नाही आहे की मी तिला कसं सावरू, काय करू. मग त्यावेळेला ना आता खचलेल्या लक्ष्मीला तो आधार देतो आणि त्या लक्ष्मीला तो म्हणत असतो की बघा काकू, मला असं वाटतंय ना, जानूची अवस्था मला कळते आणि तुमची अवस्था मला कळते, पण थोडं समजून घ्या. बघा जानूला असं नाही की पुन्हा बाळ होणार नाही, आता काही कारणामुळे तिचं बाळ गेलं असेल, पण आपण असंच खचून राहिलो आणि तिला ऑलरेडी इतक्या टेन्शनमधून आपल्याला बाहेर काढायचं आहे. काही झालं तरी 5 महिन्याचं तिचं बाळ होतं, बाळासोबतचं बॉन्डिंग असेल तिचं, मग आपणही असं रडत राहिलो मग तिला आधार कोण देणार आहे? आपल्याला जास्तीत जास्त गरज तिला आधार द्यायची आहे. आणि मला एक सांगा, तिला काही पुन्हा बाळ होणार नाही का? होणार आहे ना, मग आपण तिला तशी उभारी देऊया ना, तिला म्हणूया की हे बाळ गेलं, जे काही होतंय ते चांगल्यासाठी होतंय, कुठेतरी काहीतरी चांगलं लिहिलं असेल म्हणून हे बाळ आता नाही राहिलंय, हा पण विचार आपण पॉझिटिव्ह वेने घ्यायला हवा ना, असा विचार देखील आता सिद्धू करू लागतो आणि याबद्दल लक्ष्मीला सुद्धा समजावत असतो. लक्ष्मीला सुद्धा आता ह्या गोष्टी पटत असतात की जे काही सिद्धू सांगतोय ते एकदम परफेक्ट आहे आणि त्यामुळे आता लक्ष्मी जी आहे ती सुद्धा सिद्धूचे आभार मानते, कारण खरं तर ना लक्ष्मीला उभारीची गरज होती आणि तिला कोणीतरी हे सगळ्या गोष्टी समजून सांगण्याची गरज होती, पण सिद्धूने एकदम मोठा जावई म्हणून प्रत्येक गोष्ट जी आहे प्रत्येक वेळेला इथे लक्ष्मीला तिने मदत केलेली असते आणि लक्ष्मीला सुद्धा या सगळ्यातून सावरून घेतलेलं असतं आणि त्यामुळे ना इथे लक्ष्मीला खूप छान वाटतं. लक्ष्मी बोलते खरंच ना मी विचारही केला नव्हता की या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडतील, पण तू खरंच माझं टेन्शन कमी केलंस, मी जानूशी बोलते आणि बरोबर आहे तुझं, मीही रडून राहिली तर याचा त्रास होऊ शकतो. आता तिथे लक्ष्मी फक्त एकटी थांबलेली असते जानूकडे लक्ष द्यायला. तर श्रीनिवास आणि वीणा पुन्हा एकदा घरी येतात आणि आजींना सुद्धा घरी आणलेलं असतं, कारण आता आजींची अवस्था अजूनही तशीच असते, आजींना व्हीलचेअरवर बसवलं गेलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र वीणा जी आहे ती मात्र आता बाबांचीच म्हणजे श्रीनिवास यांच्याशी बोलत असते आणि त्यावेळेला तिच्या मनात जे विचार येतात ते तिने एकदम जेन्युइनली बोलून दाखवलेले असतात. म्हणजेच काय, तर ती आता म्हणते की बाबा मला असं का वाटतंय की त्या घरातच दोष आहे की काय, म्हणजे बघा ना, आधी एवढे दिवस आपल्या आजी ज्या आहेत त्या ठीक होत्या, अचानक तिथे गेल्या आणि त्यानंतर हा सगळा त्रास झाला. तुम्ही आता जानूचंही बघा ना, जानूचं आधी सगळं काही ठीक होतं आणि अचानक हे बाय गेलं. म्हणजे त्याच घरात ह्या दोन घटना एकामागोमाग एक घडल्या आहेत आणि त्यामुळे एकामागोमाग ह्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नक्कीच ना काहीतरी गडबड आहे आणि नेमकी काय गडबड आहे ना ही आपल्याला शोधून काढायला हवी. आणि त्याचसाठी मी तुम्हाला सांगते की ते घर मला थोडं वेगळं वाटते, वास्तुदोषसुद्धा असू शकतो ना, असं देखील आता ती म्हणत असते. मग काय, या सगळ्याचा जो काही वावर आहे, या सगळ्या काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी सगळ्या आता श्रीनिवासांना सुद्धा पटत असतात. ते सुद्धा आता बीनाला म्हणतात की हो तू सुद्धा बरोबर बोलते, असं काहीही असू शकतं, कारण कधी काय घडेल ना काहीच सांगता येत नाही आणि तू जे काही बोलतेस ना ते एकदम परफेक्टली बोलतेस आणि खरंच मला सुद्धा तसं वाटतंय. जेव्हा श्रीनिवासांना सुद्धा या गोष्टी पटतात आणि त्यामुळे आता श्रीनिवास सुद्धा बीनाचं ऐकून घेतात. पण खरं तर ना आता हे सगळं जे बोलणं आहे ना, श्रीनिवास बीना घरात सगळं बोलणं आता या घरी असणाऱ्या जयंतला ऐकू येत असतं, कारण जयंतने आता आजीच्या व्हीलचेअरला आता तो माईक लावलेला असतो आणि म्हणजे तो सेन्सर असतो, जेणेकरून इथेही लोक जे काही बोलतायत ते सगळं काही रेकॉर्डेड होऊन त्याला तिथं ऐकायला येईल. आणि हा दीडशाना इतका नालायक असेल ना, खरंच ना अशा माणसाला इतका राग येतो की स्वतःच्या बायकोला इतका सगळा त्रास झालाय, ती कोणत्या मनस्थितीत आहे ते सगळं करायचं सोडून खरं तर हा मोबाईलमध्ये ते सगळं रेकॉर्डिंग ऐकतोय की तिथं नेमकं काय काय चालू आहे ते. इतका निर्लज्ज निर्दयी माणूस कधीच पाहिला नव्हता. पण मालिका असली तरीसुद्धा हे विचित्रपणा दाखवला गेलेला आहे, हे तितकंच बरोबर आहे असं मला तरी वाटतं. तर पुढे मात्र आपल्याला पाहायला मिळतं अधिराजांना खूप वाईट वाटत असतं, कारण जानूच्या बाबतीत जे काही झालेलं असतं त्याचं टेन्शन जे आहे ना ते खरं तर भावनाला येणार हे सुद्धा अधिराजला माहिती असतं. अधिराज एक चांगल्या वेळेने विचार करत असतो, म्हणजे ह्यांच्या संसारात ना काही ना काही विघ्न येतच आहे, एक संपलं की एक, म्हणजे काहीतरी घडतच असतं. म्हणून मला असं वाटतं ना की आपण आहे ना ह्यांचा संसार सुरळीत व्हायला हवा, यासाठी काहीतरी करायला हवं, या दोघांनाही कुठेतरी बाहेर फिरायला पाठवायला हवं असं अधिराज रेणुकाला म्हणतो. तर रेणुकाला सुद्धा ह्या गोष्टी पटतात. रेणुकाही म्हणते की हो बरोबर बोलतोयस तू, मला नाही लक्षात आलं ही गोष्ट, पण तू बोलतोयस ना म्हणून आता मलाही वाटते की आपण खरंच ना या दोघांना कुठेतरी बाहेर पाठवायला हवं. पण आता ना ही दिवाळी आहे, ही दिवाळी एवढी संपू दे, मग मला असं वाटतं की आपण पाठवूया त्यांना बाहेर, म्हणजे कसं त्यांनाही बरं वाटेल आणि मग तेही फिरून येतील, असा देखील विचार रेणुका करते. पण आता हे बोलणं ना संपतरावांनी ऐकलेलं असतं. संपतराव म्हणतात दिवाळीची वाट कशाला बघायची आहे, त्यांना पाठवायचंच आहे ना, आपण त्यांना आताच पाठवून देऊ, काही गरज नाही दिवाळीची वाट वगैरे बघायची. कारण संपतरावांना त्या केसमधून ना त्यांना बाहेर काढायचं असतं ना, आणि त्यासाठी ते कुठेतरी बाहेर गेले तर नक्कीच कुठेतरी गुंतून राहतील, एकमेकांसोबत वेळ घालवतील, हाच हेतू ह्या संपतरावांचा असतो. म्हणूनच आता संपतराव म्हणत असतात की तसंही हे रिकामटेकडे कामं करतायत, इथे जातात तिथे जातात, त्यापेक्षा त्यांना जर आपण फिरायला पाठवलं ना तर ही रिकामी कामं तरी ती लोकं करणार नाहीत. हा विचार जो आहे तो खरं तर संपतराव करत असतात आणि त्याबद्दल ते रेणुकाला बोलूनही दाखवतात. तेवढ्यातच सिद्धू आणि भावना घरी आलेले असतात आणि ते म्हणत असतात की कोणाला बाहेर पाठवायची चर्चा सुरू आहे. त्याच वेळेला आता सिद्धूला आणि भावनाला सांगितलं जातं की तुम्हा दोघांना बाहेर पाठवायचं आहे. तर संपतरावांना सिद्धू म्हणत असतो की काही गरज नाही, आता आम्ही कुठेही जाणार नाही आहे. पण त्याच वेळेला आता त्याला समजवलं जातं आणि संपतराव म्हणतात की बघ, दळवी कुटुंब खूप मोठं आहे, दळवी कुटुंबात काही ना काही प्रॉब्लेम्स होतच असतात, पण मला असं वाटतं ना तुम्ही प्रत्येक प्रॉब्लेम जर सोडवायला गेलात तर ते वाढत जाणार आहेत, पण तुम्हा दोघांना स्वतःचा असा वेळ कधी मिळणार आहे हा सुद्धा विचार करा. मला असं वाटतं ना की तुम्ही ह्यामध्ये अडकून बसू नका, लवकरात लवकर तुम्ही दोघंही जण मस्त बाहेर फिरायला जा, म्हणजे कसं सगळं काही व्यवस्थित होईल असं देखील समजून सांगितलं जातं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने समजून सांगितल्या जातात ना तेव्हा मात्र आता भावना आणि सिद्धू हे शांत असतात. सिद्धूला थोडं विचित्र वाटत असतं, कारण आता यामध्ये जानूची तब्येत अशी असताना बाहेर पडणं थोडं रिस्की वाटत असतं, पण आता घरातले खूप जास्त फोर्स करत असतात, भावना काही बोलत नसते. संपतराव सरळ म्हणतात की तुम्हा दोघांना एकांताची गरज आहे, तुम्ही दोघंही जण प्लीज जा, म्हणजे तुम्हाला कळेल, कारण इथे थांबलात तर उगाच काही ना काही प्रॉब्लेम्स होतील आणि त्यामध्ये अडकून बसाल. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही इथे अडकून बसू नका, तुम्ही बाहेर जा, तुमच्यासाठी एक छान असा वेळ घालवा असं देखील म्हटलं जात असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता या सगळ्या गोष्टीचा आता परिणाम जो आहे तो वेगळा होत असतो. खरं तर भावनाला आता हनीमूनला चला असं कसं म्हणायचं असा विचार देखील सिद्धूच्या मनात येत असतो. दुसरीकडे जयंत जो आहे तो आता रूममध्ये जातो. रूममध्ये जाऊन पाहतो तर काय, तिथं जानू ही सोफ्यावर गप्पपणे बसलेली असते. एखाद्या स्त्रीचं आपलं बाळ जे आहे ते पडल्यामुळे एखादी स्त्री पूर्णपणे खचून गेलेली असते, अगदी जानू देखील तशीच खचलेली असते आणि ती त्याच खचलेल्या अवस्थेत तशीच बसलेली असते. आणि त्यामुळे आता तिला कळतही नसतं की काय करावं काय नाही, ती एकदम स्तब्ध असते. पण हा जो जयंत आहे ना तो मुद्दामून तिला खाजवायला येतात म्हणतात नाही का, तसला प्रकार करत असतो आणि तिला हात लावतो आणि तिला म्हणतो की काय झालंय जानू, सांग ना मला, तू अशी टेन्शनमध्ये का आहेस, काय झालंय सांग ना, माझ्याशी बोलशील तर तुला बरं वाटेल, असं काहीसं तो म्हणत असतो. पण इथे जानूला ना त्याचा इतका राग येत असतो ना की ती त्याला नजरेसमोरही बघू शकत नसते, कारण त्याच्यामुळेच त्याचे विचार करूनच आज तिच्यावर ही वेळ आलेली असते आणि तिला खूप जास्त त्रास होत असतो या सगळ्या गोष्टींमुळे. पण आता जेव्हा तो तिच्या जवळ जायचा प्रयत्न करतो त्यावेळेला मात्र आता जयंत जाऊन त्या भिंतीला आपटतो. जयंत जेव्हा भिंतीला आपटतो तेव्हा मात्र जानू हळूच का होईना उठते, तिला उठताही येत नसतं. शेवटी 5 महिन्याचं तिचं बाळ असतं आणि ते असं मिसकॅरेजमध्ये गेलेलं असतं, त्यामुळे तिला ते दुःख असतं. ती जेव्हा उठत असते तेव्हा तिला धड चालताही येत नसतं, तिचे पाय लटपटत असतात आणि ती तिथेच खाली बसते बिचारी. आणि तिथेच खाली जेव्हा ती बसते तेव्हा मात्र तिला खूप जास्त रडू येत असतं.
आणि तिला कळत असतं की आपल्यासोबत ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात आणि त्यामुळे आता जेव्हा त्या सगळ्या गोष्टी आठवतात त्यामुळे आता खूपच जास्त जो त्रास आहे तो तिला दिसत असतो आणि त्यामुळे तिला तिच्यासोबत जे जे काही प्रसंग आधी घडलेले आहेत ते सगळे प्रसंग आठवू लागतात आणि त्यामुळे तिला खूप जास्त त्रास होत असतो. म्हणजे तिची चोरोटी भरलेली तो प्रसंग तिला आठवतो. त्यानंतर तिच्यासोबत जयंताचे जे काही सुखद क्षण आहेत ते सुद्धा आठवतात आणि हा जयंत जो आहे ना तरीसुद्धा तो तिला हात लावत असतो, स्पर्श करत असतो, पण तिला ते सहन होत नसतं. ती बिचारी खूप जास्त रडत असते आणि बिचारीने एक हात पोटाला लावलेला असतो आणि तिला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सहन होत नसतात आणि त्यामुळे ती खूपच जास्त रडत असते. दुसरीकडे मात्र आता सकाळ झालेली असते, भावना उठते आणि तिला सिद्धू एकदम तयारीत दिसतो. मग त्यावरती विचार करते की काय हो, काय झालं आहे, मला कळलं नाही, म्हणजे मी उशिरा उठले का? त्यावर सिद्धू म्हणतो नाही मॅडम, तुम्ही बरोबर उठला आहात, पण मीच तुम्हाला उठवलं नाही की तुम्हाला त्रास नको, खरं तर मीच लवकर उठलो आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही रोजच्याच टायमिंगला उठलात असं देखील तो तिला बोलून समजावू लागतो. आणि त्याच वेळेला आता भावना म्हणत असते की तुम्ही बाहेर कुठे चालला आहात का? सिद्धू म्हणतो की हो, माझं जरा काम होतं अर्जंटमध्ये, त्यामुळे मी बाहेर निघालो आहे असं देखील तो म्हणू लागतो. त्यावर तुमचं काम होईल व्यवस्थित. त्याच वेळेला सिद्धूला भावना thank you म्हणत असते. तर सिद्धू म्हणतो की thank you कशासाठी? त्यावर भावना सिद्धूला म्हणते की काल बघा ना जानूची अशी अवस्था होती, त्यामध्ये आईला आणि जानूला सुद्धा सावरणं खूप जास्त गरजेचं होतं, जयंतरावांना सुद्धा, पण तुम्ही त्या परिस्थितीत ना खरंच माझ्या माहेरच्यांना खूप छान समजून सांगितलं आणि माझ्या पाठीशी नेहमीच अशी उभी राहतात, त्यासाठी तुम्हाला मनापासून thank you म्हणायचं होतं असं देखील आता ती म्हणू लागते. आणि त्याच वेळेला आता सिद्धूच्या डोक्यात मात्र विचार सुरू असतात की काय करू, हिला कसं सांगू, म्हणजेच आता त्यांना हनीमूनला जायचं आहे ना, पण या सगळ्या गोष्टी कशा बोलू हिच्यासोबत, हा विचार देखील तो आता करत असतो. पण दुसरीकडे भावना तो काही विषय काढत नाही आणि धाडसही इथे सिद्धूचं होत नसतं, कारण सिद्धू आता विचार करत असतो की भावना कोणत्या सिच्युएशनमध्ये आहे आणि आपण त्यांना काय विचारायचं आणि हनीमूनला माझ्यासोबत चला असंही मी कसं म्हणू, हा विचार देखील आता इथं सिद्धू करत असतो. पण तो शांत राहतो. पण दुसरीकडे ना आता भावना जी आहे ना ती आता विचार करत असते आणि ती त्याला thank you बोलते, त्यामुळे आता सिद्धूला सुद्धा खूप छान वाटतं. दुसरीकडे जानूला चेक करण्यासाठी पुन्हा डॉक्टर आलेले असतात आणि जानूला चेक वगैरे करतात, तेव्हा चेक केल्यानंतर त्यांना समजत असतं की नेमका जानूला काय त्रास होत होता आहे काय नाही याबद्दल ते खुलासा करतात आणि म्हणतात की नक्कीच ना त्यांना कोणतं तरी खूप मोठं टेन्शन आहे आणि त्या प्रेशरखाली त्यांचं ते बाळ गेलेलं आहे, त्या कोणत्या तरी मोठ्या धक्क्यात आहेत, ते आपल्याला सांगता येणार नाही, पण नक्कीच काहीतरी त्यांना झालेलं आहे, तुम्ही त्या गोष्टीबद्दल विचार करा. मला तर असं वाटतं ना की तुम्ही ना त्यांना कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा, म्हणजे मोकळ्या हवेत जर तिला बाहेर फिरायला घेऊन गेलं तर तिला बरं वाटेल असा देखील विचार जो आहे तो डॉक्टर सजेस्ट करत असतात. आणि त्यावेळेला मात्र आता इथे लक्ष्मी म्हणत असते की खरंच ना तिला काय त्रास आहे, कसला धक्का बसलाय खरंच कळत नाही, कारण आमचे जे जावई बापू आहेत ते खूप छान तिची काळजी घेतात आणि हा सगळा प्रसंग असा कसा झालाय ना खरंच कळत नाही असं देखील आता म्हटलं जात असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टींबद्दल बोललं जातं तेव्हा मात्र आता इकडे खूप जास्त जो काही टेन्शनचा भाग असतो तो झालेला असतो, तो म्हणजे इथे असणाऱ्या लक्ष्मीला खूप वाईट वाटत असतं की हे सगळं कसं काय घडलं, का घडलं आणि त्या गोष्टीचा ती विचार करत असते. तर दुसरीकडे मात्र डॉक्टर सांगत असतात की मी तुम्हाला जसं सजेस्ट केलं आहे तसं की तुम्ही त्यांना बाहेर फिरायला घेऊन जा म्हणजे बरं वाटेल. तर जयंतही विचार करतो आणि लक्ष्मीला म्हणतो की आई तुम्ही काळजी करू नका, जानूला बाहेर फिरायलाच घेऊन जायचं आहे ना, तिचा मूड रिफ्रेश करायचाच आहे ना, तर मी करतो, तुम्ही काळजी करू नका असं देखील म्हटलेलं असतं. आणि मग काय, या सगळ्या गोष्टी जेव्हा बोलल्या जातात तेव्हा मात्र कुठेतरी जाऊन ना आता बरं वाटतं, रिलॅक्स वाटतं लक्ष्मीला. लक्ष्मी विचार करते की नाही, जयंतराव नक्कीच जे आहे ते आपल्या जानूला या सगळ्यातून बाहेर काढतील. आणि तसं जयंतने प्रॉमिससुद्धा लक्ष्मीला केलेलं असतं. तो विचार करतो की जानूला आपण बाहेर तर घेऊन जाऊ शकतो फिरायला आणि त्यामुळे त्याने आता सजेस्ट केलेलं असतं की तुम्ही काळजी करू नका. दुसरीकडे आता तो डॉक्टरांशी बोलायला पुन्हा एकदा बाहेर जातो. तर लक्ष्मीला आता श्रीनिवासांनी कॉल केलेला असतो. लक्ष्मी श्रीनिवास यांना सांगते की डॉक्टर असं म्हणतात की जानूला कोणता तरी धक्का बसला आहे, तिला कोणतं तरी टेन्शन आहे आणि त्यामुळे जानूवर ही वेळ आलेली आहे. पण काय असेल जानूच्या बाबतीत खरंच कळत नाही आहे. पण डॉक्टरांनी सांगितले की जानूला बाहेर नेलं तर बरं वाटेल. मग आता मीही विचार करते की मी इथे थांबत नाही, मीही तुमच्याकडेच इथे तिथे, कारण आईंची काळजीसुद्धा घेतली पाहिजे. जास्त आता इथलं टेन्शन नाही आहे कारण जयंतराव जानूला घेऊन बाहेर जाणार आहेत असं देखील आता लक्ष्मी जी आहे ती बोलू लागते. त्यावेळेस श्रीनिवास देखील तिला म्हणत असतात की ठीक आहे, तू लवकरात लवकर ये, आपण बघूया नंतर काय करायचं आहे ते. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय.